अमरावती जिल्ह्याच्या माजी खासदार तथा भाजप नेत्या नवनीत राणा यांना सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून अश्लील शिवीगाळ आणि जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या मुख्य आरोपी ईसा शेख मुसा याला छत्तीसगडच्या भिलाईमधून अटक करण्यात आली आणि त्याला मदत करणाऱ्या चौघांना देखील अटक करण्यात आली, तर अन्य 2 जण फरार आहे. यामध्ये पाचही आरोपींना 12 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. 7 ऑगस्ट रोजी अमरावतीच्या राजापेठ पोलीस स्टेशनमध्ये नवनीत राणा यांना सोशल मीडियावरून धमकी देणाऱ्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. यामध्ये मात्र नवनीत राणा यांच्या हत्येसाठी कट रचला गेला, त्यासाठी मिटिंगा झाल्या, तर धमकी देणाऱ्याला घरात घुसून मारण्याची आमच्यात धमक आहे, अशी प्रतिक्रिया आमदार रवी राणा यांनी दिली होती. जनसमर्थन न्यूज, अमरावती.
3 दिवसाआधी ईसा नावाचा मुस्लिम तरुण, ज्यांनी आपल्या महाराष्ट्रामध्ये महिलांचा नेहमी प्रत्येक जण सन्मान करते, त्या ईसानी मुस्लिम समाजाचं नाव बदनाम केलेलं आहे. ज्या पद्धतीनं तन से सर से तन जुदाई अशा प्रकारचा नवनीत राणाला धमकी दिली, मारून टाकायची धमकी दिली आणि अशा प्रकारची धमकी देऊन त्यांना गलिच्छ भाषेमध्ये जी बोलले आणि त्याच्यासोबत कमीत कमी 8 ते 10 जणं हे मुस्लिम तरुण खऱ्या अर्थाने याच्यामध्ये आरोपी आहे. मला असं वाटतं की आज मुस्लिम तरुणांना असो की मुस्लिम व्यक्तींना माझं सांगणं आहे की यांना जर तुम्ही कंट्रोल केलं नाही, त्यांना भर चौकामध्ये कायदा सुव्यवस्था बाजूला राहील हे झोडण्याचं कामसुद्धा युवासेना पार्टी करेल. म्हणून आज कायद्याची भाषा आम्ही बोलत आहे. उद्या जर अशा प्रकारचं महाराष्ट्रातली कुठलीही महिला असो, तिला जर गलिच्छ भाषेमध्ये आणि तिच्या तनपासून सर जुदा करण्याचं जर इशारा देत असेल तर त्यांना घरात घुसून मारण्याची धमक हे आमच्यामध्ये आहे. म्हणून आज पोलिसांनी चांगली कारवाई केली आहे. महाराष्ट्र राज्याच्या पोलीस विभागाचं सुद्धा अभिनंदन करील की त्याला MPमधून पकडून आणलेलं आहे आणि 4 जणांना वापस अरेस्ट केलेलं आहे. अमरावती पोलिसांनी क्राईम ब्रँचनी चांगली कामगिरी बजावली आहे, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करील. आणि 8 लोकं याच्यामध्ये पूर्ण ग्रुपमध्ये सामील होते. नवनीत राणाला खतम करण्यासाठी याचा कट रचला होता, यांच्या मिटिंगा झाल्या आणि याच्या संदर्भात त्यांची चर्चा झाली अनेक स्तरावर की नवनीत राणावर हल्ला करायचा आहे, हमला करायचा आहे आणि त्या ठिकाणी नवनीत राणाची हत्या करायची आहे. अशा प्रकारचा कट ज्या मुस्लिम बांधवांनी रचलेला आहे त्यांना पोलिसांनी दबोचलेला आहे, जेलमध्ये टाकलेला आहे, त्यांना लॉकअपमध्ये टाकलेला आहे. याच्यानंतर जर अशा प्रकारची हरकत केली तर पोलीस बाजूला राहील. युवा स्वाभिमान पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता त्यांना घरात घुसून मारेल, अशा प्रकारचा इशारा माझा आहे.
जो कुछ दिनों पहले एक ने मुझे मारने की धमकी, मेरा गला काटने की धमकी और बहुत सारी गंदी भाषाओं में जिन्होंने उच्चारण किया, आज राखी के दिन और मेरे पुलिस, महाराष्ट्र की पुलिस पर, हम सभी बहनों को, महाराष्ट्र में रहने वाली को, सबको गर्व है। और आज राखी के दिन वैसे जिन्होंने धमकी दी उसको आज पकड़ा गया। और उनको एक चीज़ बताना चाहूँगी, गला क्या, तुम जिस तरीके से भाषा करते हैं ना, तो इस महाराष्ट्र में हिंदू विचारों के और जो विचार मेरे हैं और जो धर्म मेरा है उसके लिए कुछ भी हो तो नवनीत_राणा इसी तरीके से आवाज़ अपनी बुलंद करेगी और लड़ती जाएगी। अब उन्हें पता लगेगा, जिस तरीके से उन्होंने उस व्यक्ति ने उल्लेख किया ना कि होशियार को इशारा काफ़ी है, तो उनकी होशियारी आज महाराष्ट्र पुलिस की तरफ से उन्हें पता लग जाएगी कि इस महाराष्ट्र में महिला किस तरीके से सुरक्षित है। और ऐसे करने वालों को इस तरीके से ही महाराष्ट्र पुलिस आज जवाब देगी। और राखी का दिन है, इसलिए एक सलाह भी दूंगी, बहनों के जब हाथ आगे बढ़ते हैं भाई की कलाइयों पे राखी बांधने के लिए, तो बहनों को अब उसका जवाब देना भी बहुत अच्छे से आता है।
राणा यांना धमकी देणारा एक व्हिडिओ आणि जीवे मारण्याची धमकी देणारा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. त्यामध्ये राजापेठ पोलीस स्टेशनला 391/2025 कलम 296, 351 3, 79 BNS act खाली तसेच IT act 67 खाली गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याच्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त अरविंद चावरिया सरांनी राजापेठ पोलीस स्टेशन तसेच क्राईम ब्रँच यांना सूचना देऊन त्वरित गुन्ह्यातील आरोपी अटक करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने क्राईम ब्रँच युनिट 2चे PI Sandeep Chavan यांच्या पथकाने यातील मुख्य आरोपी शेख इसा शेख मुसा वय 28 वर्ष, मूळ राहणार पथरोड अंजनगाव, जिल्हा अमरावती ग्रामीण, यास भिलई छत्तीसगड राज्य येथून ताब्यात घेतलं. त्याचबरोबर या आरोपीला मदत करणारे, पैसे पुरवणारे आणि इतर मदत करणारे असे 4 आरोपी ताब्यात घेण्यात आलेले. असे एकूण 5 आरोपी अटक करून त्यांना आज कोर्टात न्यायालयात हजर करण्यात येत आहे. तसेच इतर 2 आरोपी जे आरोपीला वेगवेगळ्या बाबतीत मदत करत होते त्यांना सुद्धा ताब्यात घेण्यासाठी प्रयत्न चालू आहे, त्यांना अटक करणे बाकी आहे. अशा प्रकारे जो संवेदनशील आणि गंभीर गुन्हा घडला होता त्यामधील आरोपी अटक करून त्यांना कोर्टात हजर करण्याची कारवाई करण्यात येत आहे. यामध्ये मला सर्व जनतेला आवाहन करायचं आहे की सोशल मीडियाचा वापर करताना तो वापर हा योग्य झाला पाहिजे, त्यातून कोणाच्या भावना दुखावल्या नाही पाहिजेत, कोणाची मानहानी झाली नाही पाहिजेत किंवा कोणाला धमकी अशा प्रकारचा वापर सोशल मीडियाचा करू नये, अशी माझी नागरिकांना व जनतेला विनंती वजा सूचना राहील. आणि यापुढे सुद्धा कोणी अशा प्रकारचं कृत्य केलं तर त्यावर सुद्धा कठोरात कठोर कारवाई केली जाईल, असा संदेश या कारवाईमधून देण्यात येत आहे. तर यापुढे सर्वांनी सोशल मीडियाचा वापर जपून करावा ही सूचना राहील.